कामगार संघटना संघर्ष समितीचा, कामगारांच्या एकजुटीचा, कामगारांच्या एकजुटीचा. जय भीम, जय भीम. आमच्या जो टकराएगा प्रशासन की दादागिरी, प्रशासन की तानाशाही, हम सब, हम सब.
आणि मी मोठा की तू मोठा हे महत्वाचं नाही, तर कामगार मोठा. कामगार जगला तर संघटना राहणार हे आम्हाला.
आम्ही सर्व सन्माननीय नेते आम्ही महापालिका आयुक्तांना भेटायला गेलो, आम्ही सर्वच होतो त्या ठिकाणी. परंतु आयुक्तांबरोबर चर्चा करताना ते म्हणाले की तुम्ही बी एम सी आणि ॲडिशनल कमिशनरशी चर्चा केली आहे ना? त्यावेळी आमचे वामनराव कविस्कर म्हणाले की त्याने आम्हाला चर्चेला बोलवलं, पण पुढे काय करायचं आम्ही जे लेखी मागितलं होतं ते काय त्यांनी लेखी दिलेलं नाही आहे. आणि आयुक्तांना सांगितलं आम्हाला ह्या प्रश्नावरती खाजगीकरणाच्या विरोधात, कंत्राट सिस्टमच्या विरोधात आम्हाला तुमच्याबरोबर आम्हाला चर्चा करायची आहे आणि ती चर्चा एक दोन तासाची आम्हाला ती करावी लागणार आहे, तुम्ही आम्हाला वेळ दिला पाहिजे. परंतु त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून त्यांचं म्हणणं आहे की काही कामाचा म्हणजे आमच्यावरती तसा आर्थिक काही भार प-, प-, पडणार नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही काय युनियनने काही पॅनिकमध्ये येऊ नका, कामगारांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील, त्यांना आम्ही, त्यांना आम्ही कोणालाही काढणार नाही आहोत कामावरून, कायद्याने सुप्रीम कोर्ट सुद्धा काढू शकत नाही. या कायमच्या नोकऱ्या या शेड्यूल पोस्ट आहेत त्या वाचल्या पाहिजे. आणि आम्ही सांगितलं की एका कामासाठी तुम्ही दोन लोकांना तुम्ही पगार देण्याचं काम करता, आमचे पंधरा हजार लोक टोटल आहेत, त्या पंधरा हजारला तुम्ही जर दुपारला काम जर दिलं तर त्या ठिकाणी येणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो स्वतःची माणसं घेऊन येणार आहे, म्हणजे तोच म्हणजे कंत्राटदाराला पण हे पैसे देणार आणि महापालिका कामगारांना पण देणार. आम्हाला एक भीती अशी आहे की उद्या ज्या एक्सेसच्या आता सेक्शनमध्ये होणार म्हणजे रस्त्यावरती सफाई कामगार उद्या ते म्हणतील ऑलरेडी आमच्याकडे जास्त आहेत, आम्ही तुमच्या मुलांना फिटिंग देऊ शकत नाही, आम्ही तुमच्या वारसांना आम्ही वारसा हक्काच्या लाडबागेच्या शिफारशीनुसार आम्ही तुम्हाला नोकऱ्या तुम्हाला देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी कामगार जास्त आहे. तेव्हा एका खुर्चीवर एकच माणूस बसू शकतो, दोन बसू शकत नाही, हे त्यांना आम्ही सांगितलं. तरी पण आयुक्त म्हणाले की ठीक आहे, पाहिजे तर आम्ही चर्चा करू, पण आम्ही आता हे केलेलं आहे की आम्ही प्रशासनावरती आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की काही झालं तरी कामगारांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी, कंत्राटी कामगारांच्या नोकऱ्या वाचवून त्यांना कायम करण्यासाठी आम्ही उद्यापासून विभागवार चौक्यावाईज आम्ही सगळ्या ठिकाणी मिटिंग आमचे नेते मंडळी घेणार, कार्यकर्ते घेणार, सेक्रेटरी घेणार, उपाध्यक्ष मिटिंग घेणार.
आणि तीस तारीख पर्यंत आम्ही कार्यक्रम दिलेला आहे की आम्ही तेवीस तारीख पासून तीस तारीख पर्यंत झोन वाईज आम्ही निदर्शन करणार. त्या ठिकाणी सगळ्या खात्याचे लोक त्या ठिकाणी येणार. तर सगळे खाते अशासाठी मी म्हणतो की आज हॉस्पिटलला पन्नास टक्के कामगार आहेत, आज मलनिस्सारण खात्यामध्ये म्हणजे पंपिंगला अठ्ठेचाळीस टक्के रिक्त जागा आहेत, रोड रिपेअर ड्रेनेजला कामगारच नाहीत, चार मुकादम दोन कामगार. उद्या हे सगळं खाजगीकरण जर झालं, या सगळ्या नोकऱ्या गेल्या तर मुंबई महापालिकेमध्ये सत्तावन्न साली मुंबईची लोकसंख्या ज्यावेळी होती फक्त सत्तावन्न लाख ब्याऐंशी झाली आणि आमची संख्या होती एक लाख सत्तावन्न हजार. आमचे आकडे नाहीत, प्रशासनाचे आकडे आहेत, त्यांची डायरी आहे त्याच्यामध्ये. आज मुंबईची लोकसंख्या ही दोन कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. आमच्या कामगारांची संख्या पाहिजे होती labour up to D M C पर्यंत तीन लाख, आज आम्ही आहोत फक्त पंच्याऐंशी हजारावरती. आणि उद्या हे मागच्या दारानंतर कॉन्ट्रॅक्टरची भरती जर झाली आणि कायम कामगार ज्या आहेत आता जवळजवळ सदुसष्ट हजार या रिक्त जागा आहेत, ज्या परमनंट स्वरूपाच्या जागा होत्या, यांनी ॲब्युलूज काही केलेल्या आहेत. आमचं म्हणणं त्या सगळ्या जागा तुम्ही भरल्या पाहिजेत. एका बाजूने कायम जागा प-, पदं भरणार नाहीत, प्रमोशन देणार नाहीत आणि ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणणार ही जीवघेणी ठरणार. म्हणून आम्ही ठरवलं पा शेंडी तुटो अथवा पारामी तुटो, आम्ही सगळ्या नेते मंडळी आम्ही सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहेत आणि आम्ही ठरवलं की ह्या जर खाजगीकरण करणार असतील, हे जर कंत्राटी सिस्टम करणार असतील, आम्ही ते होऊ देणार नाही. आम्ही त्यासाठी रे-, लढू. मग आम्हाला न्यायालयामध्ये जी लढाई करावी लागते न्यायालयाची करू, रस्त्यावरची लढाई असेल तर आम्ही रस्त्यावरची करू, असं आम्ही सर्व नेत्यांनी ठरवलं.